तुम्हाला माहिती आहे का, जर प्रत्येक वस्तूचं परफेक्ट प्रमाण घेतलं ना तर तुम्ही अगदी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळते तशीच चिकन दम बिर्याणी घरच्या घरी एकदम परफेक्ट बनवू शकता. एवढंच काय, या पद्धतीने जर बिर्याणी बनवाल ना तर घरच्या घरी तुम्ही बिर्याणीचा व्यवसायसुद्धा चालू करू शकता. कशी बनवायची चला पाहूया. त्यासाठी इथे मी 1 किलो बिर्याणी बनवते. त्यासाठी वजनी प्रमाणामध्ये तांदूळ 750 ग्रॅम इतका घेतला आहे आणि जर वाटीने म्हणाल तर या वाटीने 3.5 वाटी इतका हा तांदूळ आहे. तांदूळ मोजून घेण्यासाठी घरातील कोणतीही एखादी वाटी तुम्ही सेट करून घेऊ शकता. आता हा तांदूळ 2 ते 3 वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. तांदूळ धुताना हाताने चोळून छान धुवून घ्यायचा. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं आणि हा तांदूळ 45 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. आता तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. आणि या ठिकाणी मी ज्या काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत त्या फॉलो करून ही बिर्याणी एकदा नक्की बनवून पहा, अजिबात चुकणार नाही. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी गरम दूध घेतलं आहे. आता या दुधामध्ये आपल्याला थोडंसं केसर घालायचं आहे आणि हे दूधसुद्धा बाजूला ठेवायचं, म्हणजे आपली बाकीची पूर्वतयारी होईपर्यंत केसरचा जो रंग असतो ना तो दुधाला छान येतो आणि हेच दूध आपण पुढे वापरणार आहोत. जर तुम्हाला दूध नसेल वापरायचं त्याऐवजी तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता, पण माझ्या मते दुधामुळे बिर्याणी कोरडी होत नाही, खाताना घास लागत नाही आणि तांदूळसुद्धा छान मऊसूद राहतो, त्यामुळे शक्यतो दुधाचाच वापर करा. त्यानंतर 1 किलोच्या प्रमाणामध्ये बिर्याणी बनवतोय. त्यासाठी इथे मी 700 ग्रॅम तांदळासाठी 700 ग्रॅमच कांदे घेतले आहेत आणि 200 ग्रॅम इतकं आपल्याला दही वापरायचं आहे. दह्याचं वजनी प्रमाणसुद्धा तुम्ही पाहू शकता आणि जर नाश्त्याच्या चमच्याने म्हणाल तर एक 12 चमचे इतकं मी या ठिकाणी दही घेतलं आहे. आता जे कांदे घेतले होते ते कांदे मी अशा पद्धतीने उभे आणि पातळ चिरून घेतले आहेत. आता हा जो चिरून घेतलेला कांदा आहे त्यातील अर्धा कांदा आपल्याला आत्ता वापरायचा आहे, अर्धा आपण पुढे वापरणार आहोत. म्हणजे अर्ध्या कांद्याचा आपण बरिस्ता तयार करून घेतोय आणि अर्धा कांदा आपण पुढे ग्रेव्ही बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलंय. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये जो कांदा आपण उभा पातळ चिरून घेतलाय तो कांदा घालायचा आणि मीडियम टू हाय फ्लेमवर हा कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा. कांदा सतत एकसारखा हलवत राहायचं, म्हणजे सर्व बाजूनी याला एकसारखा रंग येतो, कांदा सर्व बाजूनी एकसारखा तळला जातो. तर इथे पहा, कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत मी तळून घेतला आहे. एवढा रंग आला की कांदा काढून घ्यायचा, कारण कांदा जरी तेलामधून काढून घेतला तरी त्याची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि आत्ता जसा कांद्याचा रंग आहे ना त्यापेक्षा आणखी गडद रंग या कांद्याचा होतो. त्यामुळे असा रंग येईपर्यंत कांदा तळून झाला की लगेच तेलातून काढून घ्यायचा. तर इथे पहा, कांदा मी काढून घेतला आहे. आता राहिलेला कांदासुद्धा याच पद्धतीने तळून घ्यायचा आणि त्यानंतर आपण पुढची तयारी करून घेऊयात.
तर इथे पहा, राहिलेला सर्व कांदा मी तळून घेतलाय. कांद्याचा तुम्ही रंग पाहू शकता, छान कुरकुरीत असा कांदा तळून तयार झालाय. आता आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर इथे मी 3 ते 4 आल्याचे तुकडे घेतले आहेत ते घालायचे. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत त्यासुद्धा काढायच्या. आता या ठिकाणी तुम्हाला तिखट कसं आवडतं, कमी जास्त, त्यानुसार हिरवी मिरची वापरू शकता. त्यासोबतच इथे देठासहित मी हिरवी कोथिंबीर घेतली आहे आणि थोडीशी पुदिन्याची पानं. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. लागलंच तर थोडंसं पाणी घालायचं, मिक्सरला फिरवून छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे पहा, थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरवून सर्व साहित्याची छान अशी पेस्ट तयार करून घेतली आहे आणि इथे आपलं परफेक्ट असं वाटणसुद्धा तयार झालं आहे. आता आपण लगेच चिकन मॅरिनेट करून घेऊयात. तर या ठिकाणी 1 किलो चिकन दम बिर्याणी बनवण्यासाठी 750 ग्रॅम मी तांदूळ घेतला आहे आणि 1 किलो इतकं चिकन घेतलं आहे. आता तुम्ही याचं प्रमाण उलटसुद्धा करू शकता, म्हणजे 1 किलो तांदूळ आणि 750 ग्रॅम इतकं चिकन घेतलं तरीसुद्धा चालेल. आता हे तयार केलेलं सर्व वाटण आपण चिकनमध्ये काढून घेऊयात. चिकन मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं होतं, चाळणीमध्ये नितळत ठेवलं होतं, त्यातलं सर्व एक्स्ट्रा पाणी निघून गेलं आहे. त्यानंतर आता जे आपण 200 ग्रॅम दही घेतलं होतं ते सर्व दही यामध्ये घालायचं. दही घेताना लक्षात ठेवा, जास्त आंबट घ्यायचं नाही, नॉर्मल आंबट असलेलं दही वापरायचं आहे किंवा पूर्णपणे कमी आंबट असलेलं दही वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक छोटा चमचा यामध्ये हळद घालायची, 2 चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते त्यामुळे मी 2 चमचे घातली आहे आणि हिरवी मिरचीसुद्धा आपण यामध्ये घातलीच आहे. त्यानंतर 2 चमचे इथे मी धणेपूड घेतली आहे. या ठिकाणी सर्व मसाले मी नाश्त्याच्या चमच्यानी मोजून घेतले आहेत आणि 2 चमचे यामध्ये बिर्याणी मसाला घालायचा. बिर्याणी मसाला जर तुम्ही विकतचा वापरत असाल तर 2 चमचे घाला, घरी बनवलेला वापरत असाल तर 1.5 चमचे घाला. त्यानंतर जो कांदा आपण तळून घेतला आहे म्हणजे बरिस्ता तयार करून घेतला आहे त्यातला थोडासा बरिस्ता यामध्ये घालायचा. बरिस्ता घालून चिकन मॅरिनेट करून घेतलं ना की बिर्याणीची चव अप्रतिम लागते. त्यानंतर यामध्ये 1.5 चमचा मीठ घालायचं. हे मिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे, बाकी तुम्ही तुमच्या अंदाजाने किंवा चवीनुसार घालू शकता. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ज्या तेलामध्ये आपण कांदा तळून घेतला आहे ना त्यातलं अर्धी पळी तेल यामध्ये घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य आपण चिकनला अगदी व्यवस्थित एकसारखं लावून घेऊया. परफेक्ट असं हे चिकन आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे.
कारण बाहेर मिळणाऱ्या बिर्याणीसारखी बिर्याणी जर घरी बनवायची असेल ना तर या स्टेप नक्की फॉलो करा. तुम्ही बनवलेली बिर्याणी अगदी विकत मिळते त्यापेक्षा कितीतरी पटीने जबरदस्त बनेल. तर इथे पहा, सर्व साहित्य मी चिकनला एकसारखं लावून घेतलं आहे. आता काय करायचं, हे चिकन आपल्याला फक्त 15 ते 20 मिनटं मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. 15 ते 20 मिनटं चिकन मॅरिनेट करून घेण्यासाठी भरपूर आहेत, अजिबात तुम्हाला 1 ते 2 तास थांबायची गरज नाही. आता चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत इथे तुम्ही पाहू शकता, जो तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजत ठेवला होता ना तो तांदूळ एकदम परफेक्ट भिजला आहे. नखानी तोडला की लगेच तुटतोय. आता आपण सगळ्यात आधी हा भात तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये पाणी आहे आणि ज्या वाटीने मोजून मी या ठिकाणी तांदूळ घेतला होता ना त्याच वाटीने मोजून मी तांदळाच्या 4 पट इतकं पाणी घेतलं आहे. तांदूळ आपल्याला शिजवायचा नाहीये, फक्त 80 ते 90% तांदूळ शिजला की आपल्याला पाण्यातून बाहेर काढायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये 2 तमालपत्र, जावेत्री, 4 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मोठी वेलची, 4 हिरवी वेलची, 1 स्टार फूल आणि अर्धा चमचा शहाजिरे घेतले आहेत. आता हे सर्व खडे मसाले आपण पाण्यामध्ये घालूयात. हिरवी वेलची अजिबात स्किप करू नका आणि शहाजिरेसुद्धा नक्की घाला. हिरवी वेलची घालताना काय करायचं, अशा पद्धतीने वेलची फोडून घ्यायची आणि त्यानंतर घालायची, म्हणजे वेलचीचा सुगंध आणि चव दोन्ही या तांदळामध्ये छान उतरते. त्यानंतर आता यामध्ये 3 चमचे इतकं मीठ घालायचं. इथे सुद्धा मिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे, बाकी तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकता. आता मोठ्या आचेवरती या पाण्याला एक उकळी काढून घेऊयात. आता पाणी गरम करायला ठेवेपर्यंत आणि त्यामध्ये खडे मसाले घालेपर्यंत आपलं चिकनसुद्धा परफेक्ट मॅरिनेट झालं आहे. आता आपण लगेच लेअरसाठी चिकनची ग्रेव्ही बनवून घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये जे तेल होतं त्यातलं थोडंसं तेल मी बाजूला काढलं आहे आणि जे तेल शिल्लक आहे त्यामध्येच आपण चिकनची ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. त्यासाठी गॅस चालू केला आहे, तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये सुद्धा काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये इथे मी एक तमालपत्र, शहाजिरे, जावेत्री, लवंग, हिरवी वेलची, काळी मिरी आणि दालचिनी घेतली आहे. खडे मसाले तेलामध्ये घातले की एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये जो शिल्लक राहिलेला कांदा आहे तो सर्व कांदा घालायचा आणि कांदासुद्धा तेलामध्ये छान मौसूद होईपर्यंत, गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम टू हायच ठेवायचा आहे, मंद आचेवरती अजिबात परतायचा नाही. तर इथे पहा, मीडियम टू हाय फ्लेमवर कांदा गुलाबी रंग येईपर्यंत मी परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत, ते घालायचे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला छान मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता बरेच जण बिर्याणीमध्ये टोमॅटोचा वापर करत नाहीत, पण तुम्ही एकदा मी सांगते ना त्या पद्धतीने ही बिर्याणी नक्की बनवून पहा आणि खाल्ल्यानंतर चवसुद्धा कशी लागते ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत छान मौसूद होईपर्यंत मी परतून घेतला आहे.
त्यानंतर आता यामध्ये आपण जे चिकन मॅरिनेट करून घेतलं आहे ना, ते मॅरिनेट केलेलं सर्व चिकन घालायचं. तर इथे तुम्ही हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे त्याचा रंग पाहू शकता, आत्ताच किती सुंदर आलाय. आता हे सर्व चिकन यामध्ये काढायचं आणि भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करायचं. एक 2 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती परतून घ्यायचं. तर इथे पहा, मीडियम टू लो फ्लेमवरती चिकन भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करून एक 2 ते 3 मिनटं मी छान असं परतून घेतलं. आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरतीच हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर चिकन शिजवून घेण्यासाठी अजिबात करायचा नाही. तर इथे पहा, मीडियम टू लो फ्लेमवर चिकन एक 2 ते 3 मिनटं मी छान असं परतून घेतलं आहे. मिठामुळे दह्यामुळे चिकनला तुम्ही पाहू शकता पाणी किती छान सुटलं आहे. आता चिकन खालून एकदा एकसारखं आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे पहा, चिकन एकदा खालून आपण एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता काय करायचं, ज्या भांड्यामध्ये चिकन मॅरिनेट केलं होतं त्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातले आणि तेच आणि तेवढंच पाणी या चिकनमध्ये घालायचं. यापेक्षा जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. पाणी घातल्यानंतर चिकन एकदा एकसारखं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर पुन्हा कढईवरती झाकण ठेवायचं आणि आता हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हे चिकन शिजतंय तोपर्यंत बाजूच्या गॅसवरती पातेल्यामध्ये जे पाणी आपण गरम करायला ठेवलं होतं त्या पाण्याला सुद्धा उकळी आली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता या पाण्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एक मिनिटभर हे पाणी आपल्याला असंच उकळवून घ्यायचं आहे. आता या पाण्याचा तुम्ही रंग पाहू शकता, खडे मसाले घातल्यामुळे पाण्याचा रंग काळपट होतो. त्यासाठी काय करायचं, यामध्ये एक चमचाभर विनेगर घालायचं किंवा अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. अर्ध्या लिंबाचा रस घातल्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता पाण्याचा रंग पूर्णपणे बदलला आहे, पाणी एकदम क्लीन झालं आहे. त्यानंतर आता काय करायचं, यामध्ये आपण जे खडे मसाले घातले होते ते सर्व खडे मसाले काढून घ्यायचे, म्हणजे बिर्याणी खाताना हे खडे मसाले दाताखाली येणार नाहीत. तर अशा पद्धतीने सर्व खडे मसाले मी काढून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, सर्व खडे मसाले मी काढून घेतले आहेत. त्यानंतर आता काय करायचं, जो तांदूळ भिजत ठेवला होता त्यातलं सर्व पाणी मी काढून घेतलं आहे. आता तो तांदूळ यामध्ये काढून घ्यायचा. तांदूळ पाण्यामध्ये काढताना काय करायचं, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि त्यानंतर तांदूळ पाण्यामध्ये काढून घ्यायचा. सर्व तांदूळ पाण्यामध्ये काढून घेतला की गॅसचा फ्लेम हाय करायचा आणि आता हाय फ्लेमवरती घड्याळामध्ये बघून फक्त 6 ते 7 मिनटं हा तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पाण्याचं टेम्परेचर कमी झालेलं असतं, त्यामुळे सुरुवातीला उकळी काढायची. उकळी आल्यानंतर तिथून पुढे एक 5 ते 6 मिनटं हा तांदूळ फक्त आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
तर इथे पहा, उकळी आल्यानंतर एक 5 ते 6 मिनटं हा तांदूळ मी छान असा शिजवून घेतला आहे. तांदूळ आपल्याला फक्त 85 ते 90% शिजवायचा आहे, त्यापेक्षा जास्त नाही. तर इथे तांदूळ शिजला आहे का चेक करण्यासाठी तांदळाचा जो शीत असतो ना तो बोटावरती घ्यायचा आणि हलकासा दाबायचा. त्याचे 2 तुकडे झाले की समजून जायचं परफेक्ट तांदूळ शिजला आहे. त्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आणि हा तांदूळ एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे याच्यातलं सर्व एक्स्ट्रा पाणी निघून जाईल आणि तांदळाची कुकिंग प्रोसेस थांबेल. तर इथे सर्व तांदूळ मी एका चाळणीमध्ये काढून घेतला आहे आणि तो बाजूला ठेवला आहे. त्यासोबतच बाजूच्या गॅसवर कढईमध्ये जे चिकन शिजायला ठेवलं होतं, जी ग्रेव्ही तयार करायला ठेवली होती, ती ग्रेव्हीसुद्धा परफेक्ट तयार झाली आहे. आपण दही लावून चिकन मॅरिनेट केलं होतं, त्यामुळे चिकनसुद्धा अगदी पटकन शिजतं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता छान मऊसूद असं चिकन शिजलं आहे. आता आपण लगेच बिर्याणीच्या लेयर देऊन घेऊयात. तर या ठिकाणी बिर्याणीच्या लेयर द्यायला सुरुवात करण्याआधी गॅसवर अशा पद्धतीचा एखादा तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा छान कडकडीत गरम व्हायला पाहिजे. आता आपण लगेच बिर्याणीच्या लेयर देऊयात. इथे तुम्ही पाहू शकता चाळणीमध्ये जो तांदूळ काढला होता त्यातलं सर्व पाणी निथळून खाली गेलं आहे. तांदूळ पूर्ण मोकळा झाला आहे. त्यानंतर इथे मी पातेलं घेतलं आहे. आता सुरुवातीला सर्वात आधी या पातेल्याला खालच्या बाजूला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे जे काही आपण खाली लेयर देतोय ती पातेल्याला चिटकून बसत नाही आणि खाली लागून करपतसुद्धा नाही. तर इथे पहा, पातेल्याला खाली मी तूप लावून घेतलं आहे. आता याच्यावरती एक लेयर आपण बनवून घेतलेल्या भाताची देणार आहोत. लेयर थोडीशी जाडसरच द्यायची, पातळ ठेवायची नाही. तर इथे पहा, मी भाताची एक लेयर देऊन घेतली आहे. त्यानंतर आता जे चिकन आपण तयार करून घेतलं आहे, जी चिकनची ग्रेव्ही तयार करून घेतली आहे त्याची एक लेयर आपल्याला द्यायची आहे. इथे तुम्ही या ग्रेव्हीचा रंग पाहू शकता किती सुंदर आला आहे. त्यामुळे तुम्हाला यामध्ये दुसरा फूड कलर घालायची सुद्धा गरज पडत नाही. तर इथे मी जसं दाखवते त्या पद्धतीने चिकनची जी ग्रेव्ही बनवली आहे त्याची लेयर द्यायची. त्यानंतर आता याच्यावरती जो बरिस्ता आपण तयार करून घेतला आहे त्याची लेयर द्यायची. तर इथे मी जसजशा स्टेप व्हिडिओमध्ये दाखवतीये अगदी त्याच पद्धतीने फॉलो करा, म्हणजे तुमची बिर्याणीसुद्धा अगदी अशीच तयार होईल. बरिस्ता घातल्यानंतर आता थोडंसं तूप यावरती सोडायचं. तूप आणि दूध घातल्यामुळे काय होतं, बिर्याणीचा जो तांदूळ आहे ना तो छान मऊसूद राहतो, अजिबात कोरडा पडत नाही आणि बिर्याणी खाताना चवीला तर छान लागतेच पण घास अजिबात रुतत नाही, अगदी परफेक्ट तयार होते. तूप घातल्यानंतर आता जे दूध आपण तयार करून घेतलं आहे केसर घालून ते 2 चमचे दूध यामध्ये घालायचं आणि त्यानंतर पुन्हा आता याच्यावरती आपल्याला बनवून घेतलेल्या भाताची लेयर द्यायची आहे. सेम याच पद्धतीने भाताची लेयर द्यायची, त्यानंतर त्यावरती बरिस्ता किंवा चिकन घालायचं, त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं तूप घालायचं आणि तयार केलेलं केसरचं दूध घालायचं आणि पुन्हा आहे अशा लेयर देऊन घ्यायच्या. जेवढ्या लेयर तयार होतील तेवढ्या लेयर तयार करून घ्यायच्या आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर इथे पहा, शेवटची लेअर मी देऊन घेतली आहे. आता याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तुमच्याजवळ जर बारीक चिरलेली पुदिन्याची पानं जरी असतील ना, ती सुद्धा तुम्ही यावरती घालू शकता. कोथिंबीर घातली की आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने चमच्याने अशा पद्धतीने 6 ते 7 ठिकाणी होल करून घ्यायचे. ते का ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर अगदी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं ना, अगदी त्याच पद्धतीने एखादा चमचा घ्यायचा आणि अशा पद्धतीने होल करून घ्यायचे. त्यानंतर आता चमच्याने जे होल तयार करून घेतलेत ना, त्यामध्ये अशा पद्धतीने थोडं थोडं तूप सोडायचं. एकदा खरं सांगते, मी सांगते त्या पद्धतीने नक्कीही चिकन दम बिर्याणी बनवून पहा, तुम्ही बाहेर खायला जाणं नक्की सोडून द्याल. आता तूप घातल्यानंतर काय करायचं, जे केसरचं दूध आपण तयार करून घेतलं आहे ना, ते दूधही थोडं थोडं यामध्ये घालायचं. ज्या ठिकाणी तूप सोडलंय त्या ठिकाणीच हे दूधसुद्धा थोडं थोडं आपल्याला सोडायचं आहे. तूप आणि दूध सोडल्यानंतर काय करायचं, अशा पद्धतीने एखादा फॉईल पेपर घ्यायचा. आता तुमच्याजवळ जर फॉईल पेपर नसेल तर काय करायचं, मळलेली कणिक घ्यायची आणि ती बाजूने लावून घ्यायची आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे हे झाकण एकदम फिट बसतं. आणि जर कणिक वाया घालवायची नसेल तर अशा पद्धतीने एखादा फॉईल पेपर लावून घ्यायचा. फॉईल पेपर लावून घेतला ना की बाजूनी पॅक आहे का तो व्यवस्थित चेक करायचं, बाजूनी अजिबात हवा नाही गेली पाहिजे. फॉईल पेपर लावल्यानंतर पॅक करून घेतला की आता काय करायचं, एखादं झाकण याच्यावरती ठेवायचं की जे एकदम फिट याच्यावरती बसेल, अजिबात हलणार नाही. झाकण ठेवल्यानंतर आता तवासुद्धा छान कडकडीत गरम झाला आहे. आता बिर्याणीच्या लेयर दिलेलं जे पातेलं आहे ना, ते पातेलं याच्यावरती ठेवायचं आणि वरती झाकलेलं झाकण हलू नये म्हणून याच्यावरती मी असा जाडसर खलबत्ता ठेवणार आहे. खलबत्ता ठेवला की आता काय करायचं, सुरुवातीचे 10 मिनटं गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. 10 मिनटं हाय फ्लेमवरती ही बिर्याणी दम देऊन घ्यायची. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवरती एक 20 मिनटं या बिर्याणीला दम द्यायचा. त्यानंतर बिर्याणी 15 ते 20 मिनटं सेट होऊ द्यायची, थंड करून घ्यायची आणि त्यानंतरच झाकण काढायचं. आता बिर्याणी तयार झाली, व्यवस्थित सेट झाली की त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, सुरुवातीला 10 मिनटं, त्यानंतर मीडियम टू लो फ्लेमवर 20 मिनटं असा या बिर्याणीला मी दम दिला आहे. गॅस बंद करून पुन्हा ही बिर्याणी एक 20 मिनटं मी व्यवस्थित सेट होऊ दिली आहे. आता याच्यावरचं झाकण काढूया आणि झाकण काढल्यानंतर तुम्हाला मी बिर्याणी दाखवते. आणि फॉईल पेपर काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी दम बिर्याणी बनून तयार झाली आहे. बिर्याणीला तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता किती सुंदर आलाय. त्यासोबतच तांदूळसुद्धा एकदम परफेक्ट शिजलाय, मोकळा तयार झाला आहे. आणि आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचा फूड कलर वापरला नाहीये, तरीसुद्धा तुम्ही या बिर्याणीचा रंग पाहू शकता किती सुंदर आलाय. आता लगेच ही बिर्याणी मी तुम्हाला सर्व करून दाखवते.
तर इथे पहा, एकदम मोकळी हॉटेल रेस्टॉरंट ढाब्यावर मिळते परफेक्ट अशीच चवीला अप्रतिम, दिसायला सुंदर आणि सुगंध म्हणाल तर अगदी घरभर पसरलाय अशी ही चिकन दम बिर्याणी बनवून तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की या पद्धतीने बनवा. तुम्हाला जर स्वतःचा घरगुती व्यवसाय सुरू करायचा असेल तरीसुद्धा या पद्धतीने या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करून तुम्ही ही चिकन दम बिर्याणी बनवू शकता. पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट बनेल. आणि तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. अशाच रेसिपीजसाठी आपल्या Cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.